तर मित्रांनो, आपण आपल्या पेरूच्या झाडावरनं हे पेरू काढलेले आहेत 3, मस्त आहेत बघा एकदम. आणि ह्या पेरूचे पेरू म्हणजे ह्या पेरूच्या झाडाचे आहेत ना पेरू खूप गोड असतात, जबरदस्त. नमस्कार, मी स्वप्नील जाधव परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 20 मे 2025 आणि आता वाजले सकाळचे 8:45. तर मित्रांनो, पावसाचं वातावरण खूप आहे गावाला. असं वाटतं की ह्या वर्षी आहे ना पाऊस लवकर पडणार आहे. इथे सुद्धा दादा आमचा बोर्ड फिटिंग करतोय. तर मित्रांनो, आता वाजले 11:15 आणि स्वरांश आमचा जातोय मामाकडे. कुठे जातोय? मामाकडे. बघा इकडे हाय कर. हां, आता स्वरांश जातोय मामाकडे त्याच्या. आमची बाई जाते जानूबाई आणि इकडे अंकिता. तर हे लोक जात आहेत. आता इथूनच आपण बाय करू, कारण आपण जाणार आहोत संध्याकाळी. हे चला काय बाय दा येईल वरती. Bye bye.
bye
हे ते बाय बोलताय, सावकाश जावा. हां, सावकाश जा, वरती जावा, बाय दा येतोय वर. तर स्वरांश जातोय मामाकडे, तोपर्यंत आपण जरासं घरात काम करूया, सुधारायला मदत करूया.
पप्पा बोलतोय.
इथंच थांबतोय. तर इथं इलेक्ट्रिक बोर्डचं काम चालू आहे. सुधारदा आमचं इलेक्ट्रिशियन आहे.
पप्पा काम करतात त्या.
आणि आता वाजले 12:15 आणि पाऊस पडायला लागलेला आहे. पपियाबाई आमचं कपडे काढून आणलं तरी सुकलेले कपडे. आणि इकडं अक्का आमच्या शेणी वगैरे घेऊन गेले हे लोक इथल्या. आणि लाकडं आहे तिथं, लाकडं भिजली तर जळणार नाही. जरासं असं राहू दे. तर पाऊस आलेला आहे. मे 20, 2025. तर आपण आता घरात जाऊया जरा, नाही तर भिजाय होईल.
भिंगा झाला ना.
झालाय भिजाय. हां. तर मित्रांनो, आता वाजले 3:15 आणि पाऊस पडायला बघा सुरुवात झालेली आहे. पूर्ण अंधारी पडले. आणि कोंबडी बघा आमची घरासमोरच आलेली बघा. एक कोंबडा भिजतोय पावसात. पाऊस झालेला आहे पाऊस. मित्रांनो, हे बघा पाऊस किती पडला. आईला पूर्ण घरात गळलं सगळं, पाणी झालं.
तर मित्रांनो, दुपारच्या वाजले 3 आणि पाऊस भरपूरच आला. तर जेव्हा गळतं तेव्हा कळतं अशी गत आमची झाली आणि 6च्या 6 खोलीमध्ये प्रत्येक ठिकाणी गळतं आहे. तर एकदम चिखल झाली आहे पूर्ण. सिद्धू आमचा आंघोळी करून आत्ताच आला. तर गडगडतंय पण आहे आणि पाऊस पण खूप आहे. तर हे बघा, इकडे लाकडं पण आपली भरायची राहिली आहेत, ती पण भिजली. आणि इकडं आहे ना घराचं काम चालू आहे, तर कामगार पण थांबले आहेत आणि आपली TV पण भिजली आहे.
काय झालं?
तर हे बघा मित्रांनो, पाणी म्हणजे भरपूरच आहे, पाऊस भरपूर आलेला आहे. वासरू पण आपलं उठलं आणि कोंबड्या घरात येऊन राहिलेल्या आहे. हे बघा आपल्या गोठा सुद्धा आहे ना, आपण म्हणजे पूर्ण खाली केलेलं, गुरांना आपण खालच्या वाड्यामध्ये टाकलं. हे बघा पाणी किती आहे ते, याच वरून समजा की पाऊस किती लागला आपल्या इकडे आणि अजून लागतोयच आहे. हे बघा पूर्ण ढग पण भरलेले आहेत अजून आणि पूर्ण वाटच लागली आहे.
त्यांच्याकडे नाही ना खाली रे.
अण्णांच्या इकडे पण घालताय वाटतं. हा इकडे पण घालताय? होय होय. हो का तर हां हां, हे सर्व माकडांची कामं होती ही काय. होय. तर मित्रांनो, अरे हाकू नको हे, अरे ते पावसात भिजत या बैल नाही म्हशी नाही त्या, तर चाल इकडे येते त्या.
आंघोळी करू.
हा त्यांना पाणी नाही आवडत कोंबड्यांना. तर मित्रांनो हे बघा आपलं वाडा आणि वाड्याच्याच मागं आहे ना हे नारळीचे झाड आहेत. तर नारळ बिरल पडून आहे ना काय,
अरे तिथं वाऱ्यानं उडला तो कागद.
तर बैल आपली आलेली आहेत कुठेतरी चरायला गेलेली. जसा पाऊस मोठा आला ना तशी ती स्वतःच आलेली आहेत आणि वाड्यात येऊन उभी राहिली आहेत. अरे चकक चककला बाबा, आता वाटतंय मोठ्यानं घडघडल, गप घरात जाऊ. ते हे बघा कवळं आपली वाड्याची हळद आणि वाड्यात वाटतं पुन्हा पाणी गेलं. चकचकलं की बॅटरी चककली डोळ्यासमोर माझ्याच काय समजत नाही. नाही नाही नाही, चकचकलाय गडगडलाय. तर मांजरं पण आपली म्हणजे आपल्याकडं पशु प्राणी पण आहेत काय, मांजर, कोंबडी, गुरव.
आधी डायरेक्ट चालू नका करून धाडधूड धूप होईल.
अरे टीव्हीत पाणी,
हे थांब, गळलाय का बघू आधी. नाही
नाही घुसलाय मी.
अरे गळला इकडनं पाणी बाहेर आला ह्या साईडनं.
कुठनं? हा मग तेच अजून आहे टाइम आहे. हा त्याची जातो की नाही ते बघू. हा हा चालेल, चल मग कर नंतर फोन.
हा जोरात पाऊस. आज तारीख किती आहे रे?
विसरली मला.
किती? 20 20. हा तर 20 मे दुपारी ठीक 3 वाजता जोरदार पाऊस.
ए बाबू, हे तुझं आहे? माहित नाही, माझं पण नाही याच्यात.
तर मित्रांनो मे महिना काय वाटतच नाही, जून महिना असं झालेला आहे. आणि काही दिवस जर पाऊस लागला तर नक्की आपण जोत बांधू असं आश्वासन अक्काबाईने दिलेलं आहे.
आली बघ वाड्यात.
हा काय आली काय? हा, तर मित्रांनो जसा आपण कसा गोठा बांधलेला, गोठा म्हणजेच कावण, तसा आप्पांची पण गुरं आहे तुम्हाला माहितीच आहे, आणि त्यांनी पण कावण बांधलेलं. आणि आता गेले 2-4 दिवस म्हणजे खूपच दिवस पाऊस जसं पडतोय ना तसा प्रत्येकजण आपलं कावण पण सोडतोय आणि गुरांना आपल्या वाड्यात घेऊन येतो. तर आप्पाने पण आपली गुरं खाली घेऊन आणलेलं आहे. हे बघा, पण ती गुरांना वाटलं की आम्हाला सोडला नाही चारा आहे म्हणून आपले इकडे तिकडे गेले आहेत, पण दाव्यासकट त्यांना सोडलेलं आहे. हे बघा, ते येतील आता खाली गुरं. तर पाऊस खूप आहे, जोरदार पाऊस. तर कामगार देखील काम सोडून आपला बसलेले आहे. जोरदार पाऊस.
पावसातून गेली.
हा, हॅलो हॅलो हॅलो. तर मित्रांनो असं आहे ना, भरपूर ठिकाणी गळत आहे. तसं माकडं विकडं असल्याने ना आपलं कौलाचं घर आहे. तर कुठे गेला?
मग हे बघ बाहेरून बघ ना, उधर जाऊ की तो बघ.
तर सुद्धा आता आपला वरती चढलेला आहे.
हा अडकलाय हे बबलू, अडकलाय तिकडं कागद, कागद अडकलाय म्हणता. अरे बघ, एवढी मेहनत करावी लागली ह्या अवकाळी पावसामुळे. अचानक आलेला आहे, जून महिना चालू पण नाही झाला तरी पण हे सगळं मेहनत करावी लागली. हे माकडांनी सगळे हे फोडून टाकलेलं आहे. आपल्याकडे माकडं खूप आहेत, त्याच्यामुळे हे असे पत्रे वगैरे फोडले ना की अचानक पाऊस आला की हे सगळं करावं लागतं. सुद्धा आता एकटाच मेहनत करतोय जास्त. मगाशी इलेक्ट्रिकचं पण काम झालं होतं, आता हे घराचं काम, एवढं मेहनतीचं काम आहे हे सगळं. आणि पाऊस काय थांबायचं नाव घेत नाही.
तर मित्रांनो 15-20 काय जास्तच मिनटं म्हणजे अर्धा तास झाला पाऊस लागतोय, तर अजून काय थांबला नाही. वासरू आपलं बारकं बघा, म्हणतं काय चालू काय आहे म्हणतं, हे दिवस कुठले आणि काय. तर हे बघा वासरू हे आपलं
त्यांच्या गोदीवर टाक, बाकीचं आपल्या इकडे इकडे टाका.
सर्वीकडे पूर्ण गोंधळ उडाला पावसाने. जोरदार पाऊस, जोरदार धुवाधार बॅटिंग पावसाची. आणि फिल्डर हे बाकीचे सर्व घरवाले फिल्डर इकडून तिकडून पळत.
पावसातनं कोंबडी थंडवलेल्या. तर आता पाऊस जरा कमी कमी होत आला आहे.
या पावसाने सगळी वाट लावून टाकली. पूर्ण घरामध्ये आमच्या पाणी शिरला. शिरला म्हणजे पाण्याचं थेंब थेंब गळायला लागले. एवढा पाऊस पडला आहे बघा. कौलं पण भिजली एकदम गार गार. तर मित्रांनो, आता वाजलेत 4:45 संध्याकाळचे आणि पाऊस खूप पडलेला आहे आपल्याकडे. घरामध्ये पाणी वरनं झिरपून झिरपून घराची जमिनी पण जरा ओल्या झालेल्या आहेत. कारण मे महिना असल्यामुळे आपण काय जास्त लक्ष नाही दिलं, कारण का पाऊस असं काही मे महिन्यात सहजासहजी पडत नाही. फक्त यावर्षी हे असं झालेलं आहे. तर काही काही ठिकाणी ह्या थोडा मोठा पाऊस पडला, त्यामुळे कसं पाणी जरासं झिरपलं घरामध्ये. तुम्ही बघितला पण असाल की आता सुद्धा आता पण आमचं किती काम करत होता, घरावरती कागद वगैरे टाकत होता. तर हेच आहे, अचानक भयानक पाऊस जास्त पडला ना की पूर्ण वाट लागून जाते सगळी. तर मित्रांनो, आता आपण चाललोय निनावेवाडीमध्ये, म्हणजे स्वरांच्या मामाकडे. तर आता माझ्यासोबत आहे आमचा सुद्या दादा, त्याच्यानंतर आमचा सिद्धू, काकी आणि मी, अशा आम्ही चौघेजण जातोय निनावेवाडीत स्वरांच्या मामाकडे. आपल्याकडे पाऊस खूप पडला, सगळं थंडगार झालंय एकदम. पाऊस पडलेला आहे पूर्ण.
लो ना, किती दमलेलो मी बाप. घाम घामट किती आले.
होय, बापसाचा रेकॉर्ड तोडणार म्हणतो.
ते काय
चार चार तोडल काय? होय, कॅमेरा आहे का? हो, तर आपण भू गावात पोचलोय आणि सगळे लोक जात आहेत फक्त मुंबईला. बहुतेक
घाटकोपरच्या मध्ये पण आहे
ट्रॅव्हल्स लागले आहेत, लोक मुंबईला जात आहेत.
इथे इथे टाकायला
नाही, सानवी नाही, हे वेगळी गाडी.
गाडी
हा, पब्लिक जाम पब्लिक जात आहे का.
गाडी.
तर आपण चाललोय आता निनावेवाडीमध्ये आणि रोड सासरवाडी आणि रोडची अवस्था बघ काय. पण इकडं बघ ना सिद्धू, लेफ्टला बघ, ते बघ.
किती भारी.
अरे का खड्डे बघ किती.
हा,
रोड
हो आत्ता बनवतायत वाटतं आहे ना, काम चालू आहे रोडचं. तर आपण बाया दहाच्या रिक्षातनं जातोय निनाईवाडीत.
गाड्या रुकतात.
आणि इथं एक ढाबा आहे, फेमस असा ढाबा आहे. सुने माई यांच्या चॅनलवरती आहे इन्फॉर्मेशन ह्या व्हिडिओची, म्हणजे या ढाब्याची. हा पर्याय इथं पर्याय गायब झाला पूर्ण झाडाने. आणि आता आपण आलोय हा निनाईवाडी आलेली आहे. मोठासा टर्निंग आहे. इथून दसूरला जायचा रस्ता आहे, दसूर साटवली. आणि या राईट साईडला आपण आता आलो सासरवाडीत आलेलो. मग अजून आहे तुझा तर सासरवाडीच्या इथे आपण आलेलो आहोत. हे बघा, तर आपण आता पोचलेलो आहोत येऊन.
घर
हा,
हो, चेन नाही पडत, चेन पडत नाही, चेन नाही पडत काय?
आपण आता आलेलो आहोत.
गाडीत पाडलं बघ किती. असं नाही करायचं.
ओ I am really sorry. नवरा चेन नाही पडत काय?
तू आणि काहीतरी सांगतोस. तर आपण आलेलो आहोत घरी सासरवाडीमध्ये. हो ये. हा कशाला राहू दे आतमध्ये, नाही ते खळा खराब होईल.
उशिरा यायचं होतं.
हा काय म्हणताय, बरे आहेत ना? हा बरे आहेत ना? हा हां हां बरे आहेत ना?
एवढा टाइम लावला.
हां चालेल चालेल. हे काय म्हणतो, कधी आलास तू?
आता आलो.
आत्ताच आलास? होय.
खूप वेळ झाला येऊन.
हा खूप वेळ झाला ना, मग आत्ता चालू का म्हणतो? तू थांबणार आहेस ना आता?
बरे आहेत ना?
तो 4 डेज राहणार आहे.
हा
नाही, 4 डेज नाही, 1 डे.
हे काका माझे. हा हा हे काका म्हणजे चुलता. काय म्हणते, बरे आहेत ना तुम्ही? हा
क्वेश्चन.
कसलं क्वेश्चन?
कुठला कुठला गण
काम चालू आहे. क्वेश्चन आहे.
हा क्वेश्चन सांग.
कुठला क्वेश्चन सांगतो?
हे बघ, कुठला गण आहे ना एवढा असं करू शकतो?
हा
कुठला गण करू शकतो हे आवाज असा?
हे असं कोण करत?
कोण?
तूच सांग.
होय.
मिनी गन आहे, मिनी गन असं.
हा, ती अशी अशी करते.
आणि 5 ml चे होल्स आहे, फास्ट
हा
हा.
फास्ट होल्स आहे इथं, पाच पाच होल्ड आहे आणि असं होतं फिर फिर आणि मारतं ते.
हा
आणि किती ml आहे? 300 ml आहे. हा, मी स्वतःच आता आता मी केलो.
कधी कधी केलास? हा हा
मी
चांगलं आहे, चांगलं आहे, मस्त केला, मस्त केला डेकोरेशन.
फुलं, हे फुलाचं पान टाकलेले.
हा हा जास्त पडला. हो
आता सुरुवात झाली हा.
होय.
आणि मेन म्हणजे या 10 दिवसामध्ये तर जास्त म्हणजे सकाळ संध्याकाळ ऊन पाऊस असं होतच चालूच आहे.
हो हो, जास्त.
यावर्षीच असं झालं, नाही तर एवढं नाही कधी होत, 1-2 दिवस पडून निघून जातो पाऊस.
का आला?
पाऊस म्हणतात या वर्षी असं नाही, सकाळी थोडा पडला तर ऊन येतं, मध्येच पाऊस येतो.
होय होय होय. काय बरं ना?
ते बाबा काय विचारतो तुला, ते बघ जा जा आधी विचारतो तुला, जा नीट नीट ते बाबा.
काय कुठला बाबा हे?
तर आता आपण जेवायला बसलोय, बटाट्याची भाजी नाही खातोय.
थोडी
सिद्धूला कुठली पाहिजे? पण हे तिखट नाही आहे डाळ ती.
इकडे सिद्धू आहे, दादा,
नाही थांबलो, गरम आहे म्हणून.
मग तुला कुठली डाळ देऊ?
काकी, बाबा आहे, हा,
काय नाही, रस्सा खातोय मी फक्त थांबलो.
त्याच्यावर खाणार आहेस?
हा त्याच्यावर.
आणि इकडे स्वरांश आहे आमचा. काय आलं?
कॉन्टेंट भेटला तुला, कॉन्टेंट भेटला.
हा हा, पण हा कंटेंट डेंजर आहे.
हो.
हो इथंच आहे ना, दिसला काय?
हे वाटतं एक्सपर्ट आहे साप पकडणारे, हे एक्सपर्ट आहे वाटतं, त्यांच्याकडे सगळे आहे.
हा हो हो, एक्सपर्टच आहेत ते.
बेटा बेटा बेटा.
अरे काय इथून इथं हॅलो, काय काय आलं? कुठली रिक्षा आली?
तोंड बघा त्याचा, पुढं आहे तिकडे.
तो नाही, तो पकडायला आलेला.
बाई.
तुझ्या पुढे बघ.
भाई माझी भीती वाटते.
पुढं आहेत, पुढं पण आहेत.
बॅटरी पुढे मारा.
शेपूट वाटतं पकडलं.
हा काय याचा प्रॉब्लेम नाही, डुरक्या कोणाचा आहे तो.
हो, पण भीती वाटणार रे.
डोरक्या फणस
ठेव.
हा तो
पण काका वेनमस आहे
नाही नाही, याला त्रास बिनविषारी आहे.
बिनविषारी आहे का?
हां.
वाटतं. तुम्ही नॉलेज आहे तुमच्याकडे.
अरे अरे ते हे, अरे ते स्नेकच पकडतात हे लोक,
हो, तो नॉलेज म्हणजे हा पकडता.
तुम्ही काय बॅटरी मारा, बॅटरी.
हा ना, काढतोय ना दादा. तू कशाला करतोय? कशाला? बॅटरी आहे ते इथं.
ते सापच पकडतात सिद्धू. होय घणसच आहेत म्हणतात, पण बिनविषारी आहे म्हणतात.
दोन असं बिनविषारी.
अरे, त्या संतोषाच्या पोरग्याने बघितलाय.
ते आता पाऊस पडलाय ना, बाहेर येतील हे, बेडकं खायला येतात ही बेडका, हुंदीर विंदीर.
थांबा.
हो केवढा बघ कसा वळवळतो.
काय दाखवू?
शूट केलाय मी, चालेल ना?
हां चालेल.
मग ह्याला कुठं नेऊन हे करता तुम्ही ह्याला?
हां, ह्याला काय निसर्गामध्ये जिथे वस्ती कमी आहे ह्याला काय प्रॉब्लेम नाही, बिनविषारी आहे ना.
हां हां, मग याला कुठं पण सोडून देता लांब असं, जिथं बिनवस्ती आहे तिकडे.
हां, लांब सोडायचं घरापासून. हां, बिन कमी वस्ती असेल तिथे सोडायचं.
हां हां, तुमचं नाव कसं?
हेमंत कांबळे.
हेमंत ना?
हां, हेमंत.
म्हणजे कुठेही आपल्या एरियामध्ये साप काही असेल तर तुमच्याकडे कॉन्टॅक्ट केला तर चालू शकतो, बरोबर.
चालू शकतं. ओके.
हे बघा आता हा घणस आहे. बरं, ह्याला आता जंगलामध्ये सोडणार लांब. मस्त मस्त, पहिल्यांदाच बघायला मिळालं. <laughs> आता ह्याला कशात भरणीमध्ये वगैरे टाकणार पिश?
बरणी बरणीमध्ये. हां, ओके, बंद करूया का?
हां ओके, हां चालेल चालेल, करा बंद करा जरा.
नाही, बाकी भरणी आहे बरीच.
हो बघा. मग आतापर्यंत सर्वात मोठा साप वगैरे कधी पकडला काय?
पकडलं पकडलं, बरेच पकडलेत.
पकडलाय?
हां, एक 50-60 पकडले.
हां, म्हणजे
नाग, कोबरा कोबरा कोबरा.
नागना कोबरा हा मोठा. चला हां, येऊ परत. हां हां, चला. हां हां.
बॅटरी देतो मी.
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आम्ही आमच्या रस्त्याने चालतोय घरी जायच्या. पाऊस पडलाय त्यामुळं थोडंसं आहे ना डिफिकल्ट आहे चालणं.
बेरू बेरू.
हे बघा, हे सगळं आहे ना बघत बघत चालावं लागतं.
थोडं नाही, खूप डिफिकल्ट आहे. Bro, I can call you 1 million times.
अरे कोण आहात एवढ्या रात्री? कोण आहात
कोणाला पाहुणे आले, पाहुण्यांच्या आधी पाहुणचार करा.
आपण? कोण आहात?
तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर रिक्षाने प्रवास केला आपण. रात्री आहे ना गावाला रिक्षा पण कोणी घ्यायला येत नाही, तर आपण भू पेंडखय निनावेवाडी ते Tervan आपला इथपर्यंत आता रात्रीचा रिक्षाने आलेलो आहोत. आणि त्याच्या आधी आपल्याला घनच साप दिसला. त्यातला साप पकडताना पण व्हिडिओ आता तुम्ही पाहिला असेल. आज पूर्ण पावसाने अख्खा दिवस आहे ना पूर्ण खराब करून टाकला. म्हणजे दुपारनंतर तर पाऊस झालाच. आम्हाला जायचं होतं 3 वाजता, पण आम्ही निघालो 5 वाजता. आणि बघूया घरामध्ये पण आज आपल्या माणसं आलेली आहेत, त्यांना पण भेटूया. इथे दिसत तर नाहीत, बहुतेक शेवटच्या रूममध्ये आहेत, तर जाऊन येऊया जरा. तर आमची ताई आईने आलेल्या आहेत वारगावमधून. तर मित्रांनो आता वाजलेत रात्रीचे 10:45 आणि आता आम्ही घरी आलेलो आहोत. नवनीत वगैरे आलेला आहे घरी. तर आजचा दिवस आपला खूप छान गेलेला आहे. पावसाने पूर्ण वाट लावून टाकलेली आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पहिले सांगा आधी कमेंट करून. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.